मनाच्या गाभाऱ्यात सदैव तुमची आठवण, तुमच्या संस्कारांनी समृद्ध केले जीवन. साडेपाच महिने कार्यक्रम. कैलासवासी श्री ज्ञानेश्वर दादाभाऊ शेळके सर आबा. मृत्यू बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी, वय 77 वर्ष. यांचा साडेपाच महिने कार्यक्रम बुधवार दिनांक 23 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्रतिमा पूजन, सकाळी 10:30 ते 11:30 वाजता प्रवचन. हरिभक्तपरायण रामदास महाराज कोरडे यांचे सुश्राव्य प्रवचन होईल. दुपारी 11:30 वाजता ते आपल्या आगमनापर्यंत भोजन समारंभ. स्थळ राहत्या घरी, शेळकेमळा, ओझर नारायणगाव रोड, धनगरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले स्नेहांकित श्रीमती निर्मला ज्ञानेश्वर शेळके पत्नी, श्री जगन्नाथ दादा शेळके गुरुजी भाऊ, श्री राजेंद्र कुमार ज्ञानेश्वर शेळके मुलगा, श्री मंगेश ज्ञानेश्वर शेळके मुलगा, श्री गणेश सुरेश शेळके पुतण्या, श्री योगेश सुरेश शेळके पुतण्या, श्री आनंद सुखदेव शेळके पुतण्या, श्री नवनाथ जगन्नाथ शेळके पुतण्या, सौ जयश्री विजय सर्जिने मुलगी. समस्त शेळके, जगताप, घेगडे, वामन, थोरात, कोरडे, सर्जिने, मोरे परिवार आणि आप्तेष्ट नातेवाईक, समस्त ग्रामस्थ.